तसं मेकअप. ए, तू का केलास ती दादा?
मी मेकअप केला.
का केलास?
मेकअप.
मेकअप केलास असलं राहतंय. जय महाराष्ट्र सर्वांना. हे काही बघा लेकर माझे मेकअप कराने व्हिडिओ करायचा म्हणजे दादा हे का मेकअप केलाय बघा. हे का दादा का केलास तू
मेकअप?
छोटू हो का, छोटूच मेकअप बघा. हे का माझं पूर्ण तोंड काढतो की. हो का, हे छोटूच मेकअप बघा. हो का छोटू का केलास तू? छोटू का केलास? आ <laughs> रुसला छोटू. आणत इकडे.
गाडी सुटली, सिटी वाजली, गाडी सुटली, सिटी वाजली, गाडी सुटली.
ए पुस त्याचं तोंड पुस. पुस
तो का ह्याला कसं पुसला आला आणि कसं करू लागला.
दादा, पुसून घे तोंड.
शिटी वाजली पडल्यावर.
ह्या दादानं माझ्या दीदीचं हेव का नाकाचं रक्त कसं काढलंय बघा. हेव का तिच्या नाकाला मारलं. हेव का हे पोरग मारलं. हेव का ए तू का बरं मारलास रे? तू का बरं मारलास सांग दादा, तू का बरं मार?
मला डोक्याला तेल
डोक्याला तेल लावाय पाहिजे. बाटल घेटल ती का दीदी? हा घेटल ती का? उठून बस तू, सांग उठून बस. का केलास? इकडे कर तोंड. का केलास? इकडे दाव तुझं तोंड कसलं आहे. दाव समद्याला. का केला सांग. हा असं फोटो कुठं तोंडावर बुक्क्या घालू का तुझ्या? ए छोट्या, तिकडं काय आहे रे तुझा?
मला मला
का का करायचं कसं? आ कसं मारायचं तुला? तसं मारून तर तंगीचं रगत काढलास तू. उग इथं बस. कस मारलास तंगीला सांग बरं. कस कस तस मारलास? मी एक बुक्की तिथे तर असं बसतोस की. ह्या बघ, ह्या बघ कसं बिवलालास. ए छोटू
मला बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड होणार असं कसं?
अच्छा.
तस राहते का बॉडीगार्ड? हा, कस राहते बॉडीगार्ड? होय, मग बॉडीगार्ड मला उचलून दाखवते, मला उचल, चल. थांब थांब थांब, व्हिडिओ चालू कर.